व्हेज पुलाव आणि गुजराती कढीची ही रेसिपी म्हणजे कमी मेहनतीत बेस्ट रिझल्ट. तर इथं सुरुवातीला आपण पुलाव बनवतोय, त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप घेतले. तूपच वापरायचं, याने पुलावला खूप छान असा स्वाद येतो. त्यामध्ये तीन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या वेलची हातावर अशा थोड्याशा फोडून टाकायच्या, म्हणजे याचा स्वाद छान असा पुलावमध्ये उतरतो. हे तुपावर हलकंसं परतून झाल्यानंतर यामध्ये दहा ते बारा काजूच्या पाकळ्या आणि दहा ते बारा बेदाणे घेतलेत. हे देखील आपल्याला तुपावर परतून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. इथं मी फ्लॉवर, गाजर आणि फ्रोझन मटारचा वापर केला आहे. यामध्ये तुम्ही बीन्सचा देखील वापर करू शकता किंवा ब्रोकोली असेल तर तो देखील वापरला तरी चालेल. भाज्या थोड्याशा तुपावर परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक हिरवी मिरची अगदी जाडसर अशी वाटून यामध्येच परतून घेतली. ही सर्व तयारी करेपर्यंत मी एक कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातला होता. हा आता पाण्यातून निथळून पूर्णतः आपल्याला हे तांदूळ यामध्ये घालायचे. तांदूळ सर्व भाज्या आपल्याला मिसळून घ्यायचं आहे आणि हलका असे तांदूळ आपल्याला परतून घ्यायचे आहेत. पण हे मिसळताना तांदूळ अजिबात तुटणार नाहीत याची काळजी घ्यायची. हे सर्व मिसळून छान असं परतून झालं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ मिसळून घेऊयात आणि नंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा एवढी साखर टाकायची आहे. एकदा तुम्ही या पुलावमध्ये अशा प्रकारे साखर टाकून पहा, अगदी रेस्टॉरंट किंवा हॉटेलप्रमाणे ज्याप्रमाणे व्हेज पुलाव असतो अगदी तशीच टेस्ट आपल्या पुलावला इथं साखरेमुळे येणार आहे. इथं आता आपण एक कप एवढे तांदूळ घेतले होते, तर एक कप तांदळासाठी दोन कप एवढं पाणी आपल्याला वापरायचं आहे. हे सर्व एकदा हलक्या हाताने मिसळून घेऊयात आणि आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. इथं आपला पुलाव शिजतोय तोपर्यंत आपण कढीची तयारी करूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी अर्धा कप एवढं दही घेतलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून बेसन पीठ घेतलं आहे, म्हणजेच चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. विस्करच्या साहाय्याने दह्यामध्ये हे पीठ मिसळून घेऊयात आणि आता यामध्ये पुन्हा मी अर्धा कप एवढं पाणी घालते. पाणी यामध्ये छान असं मिसळून घेऊयात आणि आपला पुलाव शिजला आहे का ते एकदा चेक करूयात. तुम्ही इथं पाहू शकता वरच्या बाजूने पाणी पूर्णतः आटलंय, खाली पाणी शिल्लक आहे का ते एकदा चेक करूयात. तर खालच्या बाजूला देखील पहा अजिबात पाणी शिल्लक नाही आहे आणि एकदम मोकळा सळसळीत असा आपला पुलाव तयार आहे.
फक्त हा व्यवस्थित शिजला का ते चेक करूयात. तर पहा, एकदम मऊसूत असा शिजला आहे, तरी देखील एकदम मोकळा सळसळीत असा हा बनलाय. त्यावर झाकण ठेवूयात आणि आता कढी बनवूयात. तर इथं आपण gujrathi kadhi बनवतोय, तर त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे एवढं साजूक तूप घेतलंय. त्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणे, पण इथं मी थोडेसे पाव चमच्यापेक्षा जास्त मेथीदाणे घेतलेत, त्याची खूप छान अशी टेस्ट आपल्या कढीला येते. त्यासोबतच एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा, एक तमालपत्र हे तुपावर थोडंसं परतून घेऊयात. आणि हे परतून झाल्यानंतर यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या मी टाकते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण या मिरचीचा देखील खूप छान असा स्वाद आपल्या कढीला येतो. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं यामध्ये परतून घेऊयात. त्याचबरोबर एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं जाडसर वाटून आपल्याला याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत यामध्ये परतायचं आहे. हे सर्व परतून झाल्यानंतर अर्धा चमचा एवढी हिंग पावडर यामध्ये टाकूयात. हिंगामुळे कढीला खूप छान असा स्वाद येतो. हे सर्व परतून झालंय. आता यामध्ये साधारणपणे मी अर्धा ते पाऊण कप एवढं पाणी घातलंय. सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं म्हणजे सर्व मसाल्यांचा स्वाद छान असा त्या पाण्यामध्ये उतरतो. पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर आपण जे बेसन आणि दह्याचं मिश्रण बनवलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आणि ज्या बाउलमध्ये आपण हे मिश्रण बनवलं होतं त्यामध्ये पुन्हा मी अर्धा कप पाणी घातलं आणि यामध्ये मिसळून घेतलं. आता याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. जर समजा तुम्ही हे एकसारखं हलवलं नाही तर तुमची कढी इथं फाटण्याची शक्यता असते. तर पहा, एकसारखं हलवत हलवत आपल्या कढीला छान अशी उकळी येऊ लागली. यामध्ये आता मी अर्धा चमचा एवढी साखर आणि आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ मिसळून घ्यायचं आहे. मीठ आणि साखर टाकल्यानंतर पुन्हा कढीला मिसळून छान अशी एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर पहा, आपल्या कढीला छान असा दाटसरपणा आला आहे आणि एकदम छान अशी कढी आपली इथं तयार आहे. शेवटीवरून बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकूयात आणि लगेचच यामध्ये मिसळूयात, म्हणजे ही अजिबात काळी पडणार नाही. लगेचच गरम असताना ती कढीमध्ये मिसळल्यामुळे तिचा हिरवागार रंग असाच्या असा छान टिकून राहील. आपला हॉटेलसारखा टेस्टी असा व्हेज पुलाव तयार आहे, कढी तयार आहे. कधीकधी वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा असते पण खूप तामझाम नको असतो, तेव्हा झटपट होणारा हा हॉटेलसारखा व्हेज पुलाव आणि गरमागरम अशी gujrathi kadhi तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. आता गौरी गणपतीचे सण आले, सणांची लगबग आहे, अशावेळी साफसफाईची, सजावटीची इतर कामं असतात. अशावेळी तुम्ही झटपट होणारी आणि तरीही पोटभरीची अशी ही व्हेज पुलाव आणि कढी तुम्ही बनवू शकता किंवा एखाद्या थाळीमध्ये देखील तुम्ही हा पुलाव किंवा ही कढी बनवू शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.